मित्रांनो, आज आपण प्राइस ॲक्शनबद्दल एक सिक्रेट जाणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. भरपूर टायमाला काय होतं ना मित्रांनो, आपल्याला समजत नाही नेमका पुलबॅक आहे का इथून मार्केट वन साइडेड ट्रेंडिंग होणार आहे. त्यासाठी सर्वात पहिले मार्केट कुठे ओपन होतं आहे, आपला एक ऑलरेडी यावर एक व्हिडिओ येऊन गेला आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तो नक्की पहा. तिच्यामध्ये ही पहिली कन्सेप्ट आपण क्लिअर केली. आपण आता नेक्स्ट कन्सेप्टला पाहणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, मार्केट प्रिव्हियस दिवसाला इथे क्लोज झालं, ते गॅप डाऊन या ठिकाणी ओपन झालं. इथे निफ्टी 50चा 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. ओपन होताच ते इमिजिएटली वर गेलं. मग ओपन होताच वर गेलं तर मग याच्यामध्ये पोटेन्शियल आहे का वरचं आहे? तुम्ही थोडं चकित व्हाल की असं का म्हणताय, because तो गेला त्यामध्ये ओपन होताच या ठिकाणी बाईंग आली. पण बाईंग आल्यानंतर फर्स्ट रजिस्टन्स काय आपल्याला पाहायला मिळतंय, जो प्रिव्हियस दिवसाची क्लोजिंग होती ना त्याचं रजिस्टन्स आपल्याला इथे पाहायला मिळतं. ओपन झाल्यावर बाईंग आली, पण पोटेन्शियल असलं तर त्याने काय केलं असतं, एक पुलबॅक घेतला असता, वर गेलं असतं, किंवा पहिले वर गेलं असतं, पुलबॅक घेऊन परत हाय ब्रेक केला असता. तेव्हाच आपण याच्यामध्ये स्ट्रॉंग अप ट्रेंड आहे असं म्हणू शकलो असतो इंट्राडेसाठी. साधी कन्सेप्ट मित्रांनो, प्राईस ॲक्शनकडे नाही मी लक्ष द्यायचं. कधी वर जाणार आहे तर वर दोनच प्रकार जाऊ शकतो. एक तर अशा प्रकारे मोठा पुलबॅक येऊ शकतो, एक तर लहान लहान या प्रकारे. तर आपल्याला हे आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. तर इथून निघाला तर तो वर गेला, बरोबर आहे, पण तिथून त्याने इमिजिएटली लो ब्रेक करून दिला. मग लो ब्रेक केल्यानंतर याच्यामध्ये खालच्या साईडचं पोटेन्शियल आहे का, तर आहे. Because या ठिकाणी जी ही अप साईडची टेक्निक सांगितली तीच डाऊन साईडला कशी होणार आहे, एकदम मोठा फॉल येणार आहे, मामूली पुलबॅक घेणार आहे आणि परत दुसरा फॉल येणार आहे, आणि परत खालच्या साईडला कसं येणार आहे, खाली येईल, मामूली पुलबॅक घेईल, खाली येईल, मामूली पुलबॅक घेईल, खाली, म्हणजे दर टायमाला तो नवीन लो लावत राहील. तर इथे आपल्याला ही टेक्निक पाहायला मिळाली की तो फर्स्टच टाईम खालच्या साईडला आला, मामूली पुलबॅक घेतला, परत नवीन लो लावला, परत एक पुलबॅक घेतला, परत एक नवीन लो लावला. तर मग इथे आपल्याला लोअर लो पाहायला मिळतं, म्हणून आपण याला डाऊन ट्रेंडमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. म्हणजे मार्केट ओपन झाल्यानंतर काय price action बनवतोय स्टार्टिंगला विदिन 30 मिनिटामध्ये, तर आपल्याला इथून एक डायरेक्शन पाहायला मिळू शकतं. आणि 30 मिनिटामध्ये काही त्याने प्रॉपर प्राइस ॲक्शनच बनवलं नाही तर आपण इथे समजू शकतो की हे मार्केट साईडवेज राहण्याची शक्यता आहे. शक्यता, कारण मार्केटमध्ये दोन सेक्शन असतात, मी नेहमी सांगितलं होतं. आणि तुम्हाला कधी यावर व्हिडिओ हवा असेल फर्स्ट सेक्शन आणि सेकंड सेक्शन, तर या दोन्ही सेक्शनला आपण कशा प्रकारे डील करू शकतो, तर कमेंट नक्की करा, मी नक्की बनवेल. पण आपण आता 30 मिनिटाचंच कॅल्क्युलेशन घेतोय की तिच्यामध्ये एक तर डायरेक्शन यायला हवं, कधी नाही आलं तर आपण इथे समजून जाऊ शकतो की हा पूर्ण वेळ साईडवेज राहण्याची शक्यता आहे. आता मागच्या दिवसाला कधी आपण पाहिलं, मार्केट गॅप अप ओपन झालं, नॉर्मल पोटेन्शियल काय आहे, जो प्रिव्हियस क्लोज होता तिथे मार्केट आलं, बरोबर आहे. इथपर्यंत येणं आपण याला डायरेक्शन म्हणू शकत नाही. हा गॅप खूप मोठा असता, गोष्ट वेगळी, गॅप काही एवढा खास नाही आहे. मार्केटने इथे पुलबॅक घेतलाच नाही, साईडवेज झालं आणि ही जी रेंज होती हिला ब्रेक केला, बरोबर आहे. मग इथे आता आपल्याला ब्रेक केल्यानंतर आपल्याला तर एक समजलं की इथे डाऊन ट्रेंड आहे because market खाली आलेलं आहे. पण आता आपल्यासाठी काय हवं आहे की मार्केटने पुलबॅक घेऊन ह्या लोला ब्रेक करायला हवं. ह्या लोला जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत आपली एंट्री होणार नाही डाऊन साईडला. अप साईडसाठी आपल्याला price action काय राहणार आहे, वर गेलं, पुलबॅक घेतलं आणि हाय ब्रेक केला, तर ह्या price action आपल्यासाठी राहणार आहे. पण ह्या दोन्ही प्राईस ॲक्शनपैकी एकही price action बनली नाही, म्हणजे 30 मिनिटाच्या रेंजमध्येच मार्केट इथे टोटली साईडवेज राहिलं. एकदम इझी प्रकारे आपण हे आयडेंटिफाय करतो. आता इथे कधी आपण पाहिलं मित्रांनो, मार्केट प्रिव्हियस दिवसाला इथे क्लोज झालं होतं, नेक्स्ट दिवसाला इथे ओपन झालं, म्हणजे वरच्या साईडचं पोटेन्शियल ही रेंज आहे त्याच्याकडे की इथपर्यंत मॅक्सिमम ते जाऊ शकतं, बरोबर आहे. पण लगेच जाईल का आपल्याला त्याच्यासाठी प्राईस ॲक्शनचं कन्फर्मेशन हवं आहे. प्राईज वर गेलीच नाही, प्राईज इथे साईडवेज राहिली, एक हाय लावला, आपण याला मार्क करून घेतलं, खाली आलं. आता जोवर तो हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण अप ट्रेंडमध्ये इथे ट्रेड घेऊ शकत नाही. जो की तो हाय इथे या साईडला कुठे ब्रेक होताना दिसला आणि मार्केट एकदम स्लोली, म्हणजे सेकंड हाफमध्ये थोडंसं ट्रेंडिंग झालं, फर्स्ट हाफमध्ये टोटली साईडवेज होतं. एकदम सिम्पल स्ट्रॅटर्जी मित्रांनो. आता कधी तुम्ही इथे पाहिलं, इथे मार्केट वरती ओपन झालं, प्रिव्हियस दिवसाला इथे क्लोज होतं, इमिजिएटली तिथपर्यंत आलं, लोअर आलं, पुलबॅक प्रॉपर घेतलाच नाही. इथून कधी पुलबॅक घेतला, जोपर्यंत लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण इथे कोणताही ट्रेड करू शकत नाही. म्हणजे इथेही 30 मिनिटाची आपल्याला रेंज आयडेंटिफाय झाली. एक लक्षात घ्यायचं, मार्केट खालच्या साईडला आलं मान्य आहे, मी या टायमाला वरच्या साईडला जाताना मी क्रायटेरिया वापरणार आहे, पण खालच्या साईडला कधी इमिजिएटली ब्रेक केला तर मी लगेच एंट्री करणार आहे. खालच्या साईडला मला जास्ती अनालिस करायची गरज नाही. वरच्या साईडला कधी जाते तर मी त्या ठिकाणी अनालिस करणार आहे, कारण जेणे तो स्टार्टिंगचा जो ट्रेंड मला दाखवला आहे त्याचा तो विपरीत जाईल तेव्हा. परत आपण मागच्या दिवशी आलो मित्रांनो, जसं की तुम्ही इथे पाहू शकता मार्केट गॅप अप ओपन झालं, मागच्या दिवशी इथे क्लोज झालं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये हे पोटेन्शियल आहे की इथपर्यंत तो ह्या रेंजपर्यंत तो येऊ शकतो, बरोबर आहे. इमिजिएटली खाली आलं, मी एंट्री करणार नाही, एक पुलबॅक घेतला, जोपर्यंत हा लो ब्रेक होणार नाही तोपर्यंत. पहा इथे साईडवेज झालं आणि परत इथे सेकंड हाफमध्ये त्याने ब्रेक केलं, तर जो आपण रेंज काढली होती तिथेच मार्केट येऊन क्लोज झालं. या प्रकारे आपल्याला अनालिस करायचं. घाई गर्दी भरपूर जणांना काय असतं, पहिल्या 5 मिनिटात पहिल्या 10 मिनिटात एंट्री करून घेऊ, त्यामुळे तुम्ही अटकता मित्रांनो. ह्या अशा चक्करमध्ये ऑप्शन डीके होतं, मार्केट तुमच्या पेशन्स खूप चेक करतं. तुम्हाला नेहमी ते काही ना काही दाखवतो की एंट्री करा, एंट्री करा आणि तुमच्याकडनं ऑप्शन डीकेमधनं इथून पैसा बनत नाही. आणि ज्या दिवशी मार्केट या प्रकारे ट्रेंडिंग होतं ना, त्या टायमाला तुम्ही एंट्री करू शकत नाही, because तुम्ही एवढे दिवस पहिले ना एंट्री केली असता आणि तिथे ट्रॅप होऊन गेलेले असतात. मग ज्या दिवशी नेमकं ट्रेंडिंग मार्केट होतं त्या दिवशी तुम्ही एंट्री करू शकत नाही. म्हणून घाई करायची नाही. कधी तुम्ही दोन लॉटने एंट्री करताय ना, एकच लॉटने एंट्री करायची मित्रांनो. कधी तुम्हाला वाटतं एक लॉट बॅलन्स ठेवायचा. जेव्हाही आपल्याला असं ट्रेंडिंग मार्केट दिसतंय त्याच टायमाला आपण या ठिकाणी एंट्री करायला हवी. आता ट्रेंडिंग मार्केटला आयडेंटिफाय करण्याचे भरपूर टेक्निक आहे प्राईस ॲक्शनमध्ये, पण आपण ह्या इन डिटेल सिरीज आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इथे काय करायचं तुम्हाला, कधी मोठमोठ्या कॅन्डल बनताय, ज्या साईडला मार्केट जात आहे त्या साईडच्या कधी मोठमोठ्या कॅन्डल बनताय आणि त्यामध्ये विथ व्हॉल्यूम आहे. व्हॉल्यूम कुठे पाहू शकता तुम्ही, फ्युचरमध्ये पण पाहू शकता किंवा ट्रेडिंग व्ह्यूच्या प्लॅटफॉर्मवर गेला तर तिथेही तुम्ही इंडेक्सला व्हॉल्यूम लावू शकता. तो व्हॉल्यूम पण कधी तुम्हाला स्पाईक होताना दिसतोय तर तुम्ही त्या दिवशी समजून जा की इथे ट्रेंडिंग मार्केट होण्याची शक्यता आहे. याच्या संदर्भात कधी इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.